महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध पाच मंदिरे. मित्रांनो, तसं तर महाराष्ट्रामध्ये अनेक देवदेवतांचे प्रसिद्ध मंदिरे आहेत, पण लोकांच्या मते हे पाच मंदिरे महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध मंदिरे आहेत. तर यामध्ये नंबर पाच वर आहे त्र्यंबकेश्वर मंदिर. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर हे मंदिर महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध पाच मंदिरांपैकी एक आहे व तसेच त्र्यंबकेश्वर हे मंदिर भारतातील बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे आणि हे ज्योतिर्लिंग भारतातील बारा ज्योतिर्लिंगापैकी सर्वात वेगळे त्रिमुखी ज्योतिर्लिंग आहे, जे ब्रह्मा, विष्णू आणि शिव या मूर्तीचे प्रतिनिधित्व करते. त्र्यंबकेश्वर हे ठिकाण महाराष्ट्रातील प्रमुख तीर्थक्षेत्रापैकी एक आहे. त्र्यंबकेश्वर या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या गोदावरी नदीचा उगम होतो. त्र्यंबकेश्वर हे ठिकाण महाराष्ट्रातील एक पवित्र धार्मिक स्थळ आहे, ज्या ठिकाणी संपूर्ण भारतातून लाखो भाविक येत असतात. नंबर चार वर आहे खंडोबा मंदिर जेजुरी. मित्रांनो, पुणे जिल्ह्यात जेजुरी गडावर असलेले खंडोबांचे मंदिर महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध पाच मंदिरांपैकी एक आहे. खंडोबा हे या मंदिराचे मुख्य दैवत आहे. या मंदिरामध्ये खंडोबा आणि त्यांची पत्नी म्हाळसा यांची मूर्ती आहे. जेजुरी या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक नारळ आणि हळद उधळत असतात. जेजुरी गडावर जाण्यासाठी भाविकांना दोनशेहून अधिक पायऱ्या चढून जावं लागतं आणि गडाच्या वाटेमध्येच खंडोबांची दुसरी पत्नी बाणाबाईचे देखील मंदिर आहे, त्या ठिकाणी सुद्धा खूप गर्दी असते. जेजुरी हे ठिकाण महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे, ज्या ठिकाणी संपूर्ण भारतातून येणाऱ्या भाविकांची खूप गर्दी असते. नंबर तीन वर आहे श्री गजानन महाराज मंदिर शेगाव. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव या ठिकाणी असलेले गजानन महाराजांचे मंदिर महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध पाच मंदिरांपैकी एक आहे व तसेच महाराष्ट्रातील सर्वात स्वच्छ आणि सुंदर मंदिर आहे. शेगाव या तीर्थक्षेत्राला विदर्भाची पंढरी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. शेगाव या ठिकाणी संत गजानन महाराजांची समाधी आहे, जिथे गजानन महाराजांच्या दर्शनासाठी संपूर्ण भारतातून लाखो भाविक येत असतात. नंबर दोन वर आहे श्री Saibaba Mandir शिर्डी. मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी येथे असलेले साईबाबांचे मंदिर महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध पाच मंदिरांपैकी एक आहे व तसेच महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत मंदिर आहे. शिर्डी हे ठिकाण महाराष्ट्रातील एक प्रमुख तीर्थक्षेत्रापैकी एक आहे. या ठिकाणी साईबाबांनी आपल्या आयुष्यातला बराचसा काळ घालवला आहे आणि या ठिकाणाला एक आध्यात्मिक आणि पवित्र स्थान बनवलं आहे. शिर्डी येथे साईबाबांचे दर्शन घेण्यासाठी संपूर्ण भारतातून लाखो भाविक येत असतात. आणि आता नंबर एक वर आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिर पंढरपूर. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या विठ्ठलांचे मंदिर महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध मंदिर आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे हिंदू धर्मातील वारकरी संप्रदायाचे प्रमुख तीर्थक्षेत्र आहे, जिथे भारताच्या विविध भागातून लाखो भाविक येत असतात. पंढरपूर हे ठिकाण महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध आणि एक महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे. या ठिकाणी आषाढी एकादशीला संपूर्ण भारतातून लाखो वारकरी येत असतात. तर मित्रांनो, हे आहेत महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध पाच मंदिरे. तर बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.